विजय असो, विजय असो. आपली निशाणी, आपली निशाणी, सर्वांची निशाणी, ताईची निशाणी, आपल्या सर्व.
धारावीत शिवसेना (उबाठा) गट इंडिया आघाडीची घरोघरी प्रचार. धारावीतील वार्ड क्रमांक 186 मध्ये नगरसेवक वसंत नकाशे यांच्या नेतृत्वाखाली दक्षिण मध्य मुंबईचे उमेदवार अनिल देसाई यांच्या प्रचारार्थ शिवसेना उबाठा काँग्रेसच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी वार्ड क्रमांक 186 मधील शिवनेरी बिल्डिंग, लघु वस्ताचा संतोष चाळ, Indira Krishinagar, Gopinath colony, Gajanan colony, Shastrinagar building या परिसरात घरोघरी जाऊन नागरिकांना आपली निशाणी, शिवसेनेची निशाणी, उद्धव ठाकरेची निशाणी, वर्षाताई गायकवाड यांची निशाणी मशाल मशाल असे सांगितले. यावेळी प्रचारात नगरसेवक वसंत नकाशे, उपविभाग समन्वयक महादेव शिंदे, शाखाप्रमुख किरण काळे, संतोष पोटे, माया जाधव, कविता भागडे, माधुरी गायकवाड, काँग्रेसचे महादेव नारायण, निलेश साळुंके, शंकर संगम, महेश तावरे यांच्यासह दोन्ही पक्षाच्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
दादानं वहिनीला सांगायचं, कोंबड्यानं बाग दिली, कोंबड्यानं बाग दिली, ताईनी वहिनीला सांगायचं, ताईनी वहिनीला सांगायचं, कोंबड्यानं बाग दिली, कोंबड्यानं बाग दिली, वहिनी आईला सांगायचं, वहिनी आईला सांगायचं. को साथ में तो जाना है, अनिल देसाई साहब को चुन के तो लाना है, अनिल देसाई साहब को चुन के तो लाना है, भैया और भाभी को साथ में तो है अनिल देसाई साहब को, अरे चुन के तो लाना है। भाई और बहनों, आने वाले 20 तारीख को सुबह जल्दी जाना है और मशाल पे मोहर लगा के अनिल देसाई साहब को बहु वोटों से जिताना है और अपने धारावी का विकास करना है.
सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा. साहेब आगे बढ़ो. आपली निशाणी.
वर्षाताई आगे बढ़ो. काँग्रेस पार्टी, राहुल गांधी आगे बढ़ो. अपनी निशानी, अनिल देसाई साहब आगे बढ़ो.
अरे जिंदाबाद, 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 जिंदाबाद.